Tiffin bhaji सिरीजचा आजचा भाग तुम्हाला खूप आवडणार आहे, कारण हा पालेभाजी विशेष भाग तर आहेच, त्याबरोबर नेहमीच्या पालेभाज्या न बनवता वेगळ्या पालेभाज्या बनवतो आहे, वेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या चवीच्या बनवतो आहे. त्यामुळे या व्हिडिओमधली एकही रेसिपी मिस न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. टिफिनसाठी सर्वात पहिली पालेभाजी आपण पालकची बनवतो आहे, पण नेहमीच्या त्याच त्या पद्धतीने न बनवता अगदी वेगळ्या पद्धतीने बनवतो आहे आणि नक्कीच तुम्हाला खूप आवडणार आहे. यासाठी मी दोन चिरून कांदे घातलेले आहे. कोथिंबीरसोबतच दांड्या घालायच्या, एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं. इथे मी पालक घेतलेली आहे, तर ही एक पाव पालक आहे म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम आहे. स्वच्छ धुवून घ्यायची. कुठलीही पालेभाजी चिरण्याच्या आधी स्वच्छ धुवायची आहे आणि नंतर चिरायची, आणि चिरल्यानंतर कुठलीही पालेभाजी धुवायची नाही. तर पालक बघू शकता बारीक चिरून झालेली आहे. आता फोडणी करूया. बनवायला अगदी सोपी असणारी ही भाजी झटपट तयार होते. तर कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं, एक मोठा चमचा चना डाळ घातलेली आहे, एक मोठा चमचा उडदाची डाळ घातलेली आहे, उडदाचा सोलवा ज्याला म्हणतात म्हणजे बिना सालीची डाळ घातलेली आहे. सोबतच मोहरी आणि जिरे घालायचं, नीट एकदा परतून घ्यायचं. डाळीचा छान खमंग सुवास यायला लागला की चिरलेल्या सुक्या लाल मिरच्या परतून घ्यायच्या. आता केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. सकाळी जर झटपटी भाजी करायची असेल तर हे वाटण रात्रीच तयार करून ठेवायचं. वाटण नीट दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता इथे खुडलेला म्हणजे तुकडे तुकडे केलेला लसूण घालायचा आहे, हा सुद्धा परतून घ्यायचा. आणि वाटण बघू शकता मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये चिरलेली पालक घालायची आहे. आता ही पालक मसाल्याबरोबर नीट एकदा परतून घ्यायची आहे. तर पालक घातल्यानंतर फार वेळपर्यंत आपल्याला भाजी शिजवण्याची गरज नाही, फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवावी लागेल. एकदा नीट परतून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे. सोबतच अगदी थोडी हळद घालायची. कुठल्याही पालेभाजीला हळद जास्त घालायची नाही, नाहीतर खूप उग्र असा वास येतो. तर एकदा परतून घ्यायचं. आता झाकण ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता भाजी इथे तयार झालेली आहे. फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून मी शिजवून घेतलेली होती. तर इथे भाजी तयार झालेली आहे. वाटण तयार करत असतानाच मीठ घातलेलं होतं, त्यामुळे सर्वात शेवटी मीठ घातलेलं नाही आहे. तर ही अतिशय भन्नाट चवीची पालकची भाजी तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. फक्त टिफिनसाठीच नाही, तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान लागते आणि भाताबरोबर सुद्धा खूप भन्नाट लागते. नक्की करून बघा. यानंतर आपण टिफिनसाठी दुसरी पालेभाजी बनवतो आहे, ती म्हणजे चवळीची भाजी. पण नेहमीच्या पद्धतीने न बनवता वेगळ्या पद्धतीने बनवतो आहे आणि नवीन चवीची आहे, नक्की करून बघा. तर इथे मी चवळी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि नंतर चिरून घेतलेली होती. तुम्ही चवळी कधी बघितली नसेल तर या पद्धतीची असते. याला हिरवा माठसुद्धा म्हटलं जातं आणि लाल माठसुद्धा विकत मिळतो. तुम्हाला जो मिळत असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. तर लाल माठ मिळत असेल तर तोही वापरला तरीही चालेल किंवा हिरवी पालेभाजीसुद्धा वापरता येईल. आता कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायचं. यामध्ये आपल्याला ही चिरलेली चवळी घालायची आहे आणि नीट दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे.
आता झाकण ठेवायचं, कारण चवळीच्या ज्या दांड्या आहेत त्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. तर इथे बघू शकता चवळी शिजली आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला एक दांडी दाबून बघायची आहे. तर मोडल्या जात असेल तर समजायचं bhaji नीट शिजल्या गेलेली आहे. तर आता एका प्लेटमध्ये किंवा एका चाळणीमध्ये आपण ही bhaji बाजूला काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं, खुडलेला लसूण म्हणजे तुकडे केलेला लसूण घालायचा, चिरलेल्या सुक्या लाल मिरच्या परतून घ्यायच्या. आता यामध्ये मी एक चमचा बेसन घालते आहे आणि बेसन आपल्याला मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत आणि सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर परतायचं. आता इथे चिमूटभर हळद घालायची आहे, सोबतच भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हे सर्व मसाले दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे. तर पालेभाजीसाठी तुम्हाला मसाला नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. तसंही पालेभाजीला जास्त मसाले घालायचे नाही किंवा हळदही जास्त घालायची नाही, त्यामुळे पालेभाजीची चव बिघडते. तर आता bhaji इथे परतून घेतलेली आहे, सोबतच मीठ घालायचं. bhaji परतून झाल्यानंतर सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे, नाहीतर मीठ पालेभाजीमध्ये जास्त होऊ शकतं. तर आता बेसन पीठ असल्यामुळे कढईला चिकटू शकतं, म्हणून आपल्याला एकसारखं याला या पद्धतीने परतत राहायचं आहे. सर्वात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आणि इथे ही अतिशय चविष्ट चवळीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नेहमी तुमच्या घरी याच पद्धतीने बनवता का मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर बनवत नसाल तर नक्की एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. कारण चवळीची भाजीची चव थोडी कडवट असते. तुम्ही या पद्धतीने जर बनवाल तर मुलेसुद्धा खूप आवडीने खातील. नक्की करून बघा आणि recipe कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. यानंतर आपण कोथिंबीरची bhaji बनवतो आहे. कोथिंबीर ही वर्षभर आपल्याला मिळते, त्यामुळे घरी जर भाजीला कुठली पालेभाजी नसेल तर ही तुम्ही नक्की बनवून बघा, खूप चविष्ट लागते. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी आणि जिरे घालायचं, सोबतच सोप घालायची आहे. लसूण, आलं आणि कोथिंबीर याचा ठेचा केलेला होता तो घातला आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा, अगदी मंद आचेवर परतायचा आहे. लाल तिखट एक चमचा घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालायची. आता इथे चिरलेली कोथिंबीर घालते आहे, तर दांड्यासहित घालायची, फक्त पाला घालायचा नाही. आणि दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. तुम्ही यामध्ये खसखससुद्धा घालू शकता, खसखस घातल्यामुळे सुद्धा या भाजीला खूप छान चव येते. आता सुकं खोबरं घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आपण झाकण ठेवून सुद्धा शिजवून घेऊया. तर फक्त दोन ते तीन मिनिट अगदी मंद आचेवर वाफ काढून घ्यायची.
आता सर्वात शेवटी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे. कोथिंबीरच्या या भाजीमध्ये चिंच आणि गुळाची चटणी जर घातली तर खूप छान चव येते. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला, पण मी इथे फक्त आंबट चवीचीच भाजी बनवते आहे, त्यामुळे एकतर मी चाट मसाला किंवा आमचूर पावडरचा वापर करणार आहे. तुम्ही इथे आमचूर पावडर, चाट मसाला घालू शकता किंवा गॅस बंद केल्यानंतर लिंबाचा रसही घालता येईल. तर इथे मी चाट मसाला घातलेला आहे, तुम्ही आमचूर पावडर घालू शकता आणि जर तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर चिंच गुळाची चटणी घालू शकता. सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे. तर इथे अतिशय भन्नाट चवीची कोथिंबीरची भाजी तयार झालेली आहे, नक्की करून बघा. जर याआधी तुम्ही कधी केलेली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि याच पद्धतीने जर बनवत असाल तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. यानंतर आपण टिफिनसाठी शेवग्याच्या पानांची भाजी बनवतो आहे. शेवगा हा आपल्या सर्वांना माहिती आहे, खूप पौष्टिक असतो. जशा शेंगा खूप चविष्ट लागतात ना, तशी पालेभाजीसुद्धा खूप छान लागते. तर इथे माझ्याकडे शेवग्याचा पाला आहे, तर आताच मी ताजा ताजा तोडून आणलेला आहे. तर याची आपण मस्त चविष्ट अशी भाजी बनवूया. तर शेवग्याची जे मुख्य दांडी आहे ती खूप पातळ असते, कडक असते, त्यामुळे ज्या छोट्या दांड्या आहेत त्या आपण वापरणार आहोत. जी मोठी दांडी आहे ती फेकून द्यायची आणि याचा पाला सगट ही छोट्या दांड्या आपण वापरणार आहोत. फक्त पाला पाला नाही वापरायचा, छोट्या दांड्या अगदी बारीक असलेल्या वापरायच्या. तर त्या मऊ असतात, कोवळ्या असतात, त्यामुळे लवकर शिजून जातात. तर या पद्धतीने आपल्याला हा पाला तोडून घ्यायचा आहे. तर सर्व पाला मी याच पद्धतीने तोडून घेते आणि यानंतर याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर चिरायचं आहे. तर जसं शेवग्याच्या शेंगाला एक प्रकारचा स्वाद असतो, छान सुवास असतो, तसाच स्वाद आणि तसा सुवास या भाजीला सुद्धा असतो आणि एक गोडवट अशी चव असते. त्यामुळे ही भाजी चवीला खूप छान लागते, त्याचबरोबर पौष्टिक सुद्धा असते. तर अशा ज्या बारीक बारीक दांड्या आहेत त्यासुद्धा नीट चिरून घ्यायच्या आणि चिरल्यानंतर ही भाजी आपल्याला चोळायची आहे. तर या पद्धतीने हाताने चोळून चोळून आपल्याला एकजीव करायची आहे. यामुळे याचा जो स्वाद आहे तो दुपटीने वाढतो. आता फोडणी करण्यासाठी तेल गरम झालं की जिरे घालायचं, खुडलेला म्हणजे तुकडे केलेला लसूण घालायचा, बारीक बारीक तुकडे करून सुक्या लाल मिरच्या घालायच्या, एक ते दोन चिरलेले कांदे घालायचे आहे आणि कांदा फार लालसर होईपर्यंत नाही परतायचा, फक्त हलकासा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे, अगदी थोडी हळद घालायची, भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे आणि हे सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. तर मसाले इथे दोन ते तीन मिनिट परतून झालेले आहे. आता चिरलेली भाजी यामध्ये घालायची. शेवग्याच्या शेंगाची भाजी तर खूप प्रसिद्ध आहे, बरेच जण बनवतात, पण पाल्याची भाजी तुम्ही कधी बनवली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या भागामध्ये तुमच्या घरी ही भाजी कशा पद्धतीने बनवल्या जाते ते सुद्धा मला नक्की सांगा. तर भाजी इथे मसाल्याबरोबर कांद्याबरोबर नीट परतून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं. तर पालेभाजी किंवा ही व्यवस्थित शिजल्यानंतर मीठ घालायचं, म्हणजे त्याची क्वांटिटी कमी झाल्यानंतर मीठ घालायचं, नाहीतर पालेभाजीमध्ये मीठ जास्त होतं. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, कारण याच्या ज्या बारीक दांड्या आहेत त्यासुद्धा नीट शिजायला हव्या.
तर इथे बघू शकता भाजीला मी एक वाफ काढून घेतलेली आहे. मध्ये मध्ये परतत राहून शिजवून घ्यायची आहे. तर भाजी इथे तयार झालेली आहे. ही शेवग्याच्या पानाची भाजी अतिशय चविष्ट लागते, मुलेसुद्धा आवडीने खातात आणि खूप पौष्टिक असते. जसा शेवगा हा पौष्टिक असतो तशी पाल्याची भाजी खाणेसुद्धा खूप पौष्टिक असते. नक्की करून बघा. recipe जर आवडली असेल तर लाईक करा. यानंतर आपण शेपूची पालेभाजी बनवतो आहे. तर ही पालेभाजीसुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने बनवतो आहे, खूप आवडेल तुम्हाला. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम ताजी शेपू घेतलेली आहे. तर शेपूच्या ज्या शेवटच्या दांड्या असतात त्या जर खूप कडक असतील तर बाजूला काढून घ्यायच्या आणि बाकीची शेपू आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर शेपूला एक मस्त सुवास असतो, जेव्हा तुम्ही भाजी बनवाल तेव्हा घरभर याचा सुवास पसरतो. तर इथे बघू शकता शेपू चिरून झालेली आहे. फोडणी करण्यासाठी तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरे घालायचं, कुडलेला म्हणजे तुकडे केलेला लसूण घालायचा. एकदा परतून झालं की यामध्ये चिरलेली शेपू घालायची आहे आणि नीट एकदा परतून घ्यायची आहे. तर ही भाजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते. मी माझ्या घरी ज्या पद्धतीने बनवले जाते ती पद्धती तुम्हाला सांगते आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, भाजलेल्या धन्याचं पूड एक चमचा घातलेला आहे आणि सर्व एकदा परतून घ्यायचं. आता आपण झाकण ठेवून ही भाजी दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घेऊया. त्यामुळे भाजीला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्येच आपण ही मूग डाळ शिजवणार आहोत. तर मी इथे एक वाटी मूग डाळीचा सोलवा घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा. तर इथे बघू शकता भाजीला पाणी सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये धुवून घेतलेली मूग डाळ घालायची आहे. तर ही भाजी माझ्या घरी याच पद्धतीने बनवल्या जाते, खूप चविष्ट लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. तर डाळीचं प्रमाण इथे जास्त घालायचं नाही, अगदी कमी घालायचं आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आणि नीट एकदा परतून घ्यायचं. मूग डाळ घातल्यामुळे भाजीला चवही छान येते आणि याची पौष्टिकतासुद्धा वाढते. आता झाकण ठेवायचं आहे आणि भाजीमध्ये जे पाणी आहे त्याचमध्ये आपण ही डाळ सुरुवातीला शिजवून घेऊया. जर गरज पडली तर पाण्याचा फुलवा मारायचा आहे. तर ही डाळ तुम्हाला जर झटपट तयार करायचं असेल तर तुम्ही वेगळी शिजवून नंतरही घालू शकता किंवा या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत जाऊन सुद्धा शिजवता येईल. तर मी दोन ते तीन वेळा पाणी घालून ही डाळ शिजवून घेतलेली होती. भाजी तर शिजलेली आहे, फक्त आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर एक दाणा दाबून बघायचा, दाणा शिजला असेल तर समजायचं आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. शेपूची भाजी कधी केली आहे का तुम्ही या पद्धतीने? कमेंट करून नक्की कळवा. आणि बनवली नसेल तर एकदा बनवून बघा, खूप चविष्ट लागते, पौष्टिकसुद्धा आहे, प्रोटीनयुक्त आहे. आणि recipe आवडली असेल तर लाईकसुद्धा नक्की करा. यानंतर आपण टिफिनसाठी तूर डाळ घालून अंबाडीचा कोयला बनवतो आहे. अंबाडीचा कोयला म्हणजे अंबाडीची जी पालेभाजी असते ती सुकवल्या जाते आणि वर्षभरासाठी साठवल्या जाते आणि हवं तेव्हा तुम्ही ही पालेभाजी बनवू शकता. इथे मी तूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली होती.
तर इथे अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आणि ही डाळ पण शिजवून घेऊया. तर अर्धवट शिजवायची आहे, पूर्णपणे शिजवायची नाही. आता हा कोयला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण हा उन्हामध्ये सुकवलेला असतो, त्यामुळे यामध्ये भरपूर धूळ असते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा कोयलासुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सुकल्यामुळे ही भाजी वातड झालेली असते, त्यामुळे पाणी घालून याला दोन ते तीन उकळ्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर ही भाजी यामुळे मऊ पडून जाते. तर आता इथे बघू शकता भाजी पाच मिनिट मी शिजवून घेतलेली होती आणि डाळसुद्धा अर्धवट शिजलेली आहे, पूर्णपणे शिजवायची नाही. तर डाळ इथे शिजून तयार झालेली आहे. हवं असेल तर डाळ शिजवत असताना तुम्ही इथे हळदसुद्धा घालू शकता. आता गॅस बंद केलेला आहे. तर आता जी अंबाडी आपण शिजवून घेतलेली होती त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. गार करायला बाजूला ठेवूया, तेव्हापर्यंत फोडणी करूया. कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरे घालायचं आहे, तुकडे तुकडे केलेला म्हणजे खुडलेला लसूण घालायचा, सुक्या लाल मिरच्या घालायच्या, दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे. तर या भाजीला कांदा जास्त घातला जातो, त्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. तर कांदा फार वेळपर्यंत शिजवायचा नाही, हलकासा परतून घ्यायचा. यामध्ये अर्धा चमचापेक्षाही कमी हळद घालायची. कांदा लसूण मसाला, भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं. हवं असेल तर लाल तिखटसुद्धा घालू शकता. आता मसाले परतून झालेले आहे आणि भाजीसुद्धा गार झालेली आहे. यातलं पाणी पिळून घ्यायचं आणि आता ही भाजी आपल्याला या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि नीट एकदा परतून घ्यायची. तर ही भाजी या पद्धतीने सुद्धा बनवल्या जाते, म्हणजे तूर डाळ न घालता सुद्धा बनवल्या जाते, तशी पण छान लागते आणि तूर डाळ जर घातली तरीही खूप छान लागते. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे भाजी छान मऊ बनते. आता यामध्ये शिजवलेली तूर डाळ घालायची. तर यातलं मी पाणी निथळून घेतलेलं होतं, ते पाणी तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. आणि आता व्यवस्थित आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. तर आपण जी डाळ आहे ती थोडी कच्ची ठेवलेली होती, त्यामुळे झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता भाजी तयार झालेली आहे, अतिशय चविष्ट लागते. आंबाडीचा कोयला तुम्ही कधी ऐकला आहे का आणि तुमच्या घरी बनवला जातो का ते कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्या भागामध्ये या भाजीला कुठल्या नावाने ओळखल्या जाते ते सुद्धा मला नक्की कळवा. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर अशा पद्धतीने खास टिफिन बॉक्ससाठी सहा भन्नाट चवीच्या पालेभाज्यांच्या recipe आज आपण बघितल्या. रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. आवडल्या असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. येणारा भाग सिरीजचा शेवटचा भाग असेल, तो बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.